काय आहे ज्ञानेश्वरीमध्ये? ज्ञानेश्वरी म्हणजे काय? जीवनाचा सार म्हणजे ज्ञानेश्वरी. साधकाचा कमळरूपी गीतेला लागलेलं परागकण म्हणजे ज्ञानेश्वरी. कमळरूपी गीतेला लागलेलं परागकण म्हणजे ज्ञानेश्वरी. भगवंताच्या भक्तीचा भाव म्हणजे ज्ञानेश्वरी. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्यायचं काम जे करते ती ज्ञानेश्वरी आहे. भटकलेल्या जीवाला योग्य दिशा देण्याचं काम जे करते ती ज्ञानेश्वरी आहे. नवे नवे या जड जीवाच्या कल्याणाकरता माझ्या ज्ञानोबरांना आलेला प्रेमाचा पाहणा म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. म्हणून जन्माला आलेल्या मनुष्याने एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी.
नामा
मायबाप म्हणायचे कारण म्हणजे थोडंसं लक्ष द्या, एवढं जरी ऐकलं तर बघा, हां थोडंसं लक्ष द्या. झाला आता संपत आला आपला वेळ पण नाही, मी जास्त घेणार नाही. पण मला सांगायचं म्हणजे एक की ज्ञानोबरायांना मायबाप म्हणायचं कारण मायबाप काय करतात? लेकराकरता कमवून ठेवतात, लेकराकरता साठवून ठेवतात. मग माझ्या ज्ञानोबरायांनी लेकरांकरता साठवून ठेवलं, साठवून. अहो ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक ग्रंथ दिला, अभंग, गाथा, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, कितीतरी ओव्या तुमच्या आमच्यासाठी दिल्या, कितीतरी अभंग दिले, हरिपाठ दिलं, पसायदान दिलं, पण कधी आम्हाला ते वाचता आलं का? माझ्या माऊलीला तेव्हाच आनंद वाटेल जेव्हा ही लेकरं मायबाप म्हणून ज्ञानोबरायांची एक तरी ओवी वाचतील ना ज्ञानेश्वरीतील, तेव्हा जीवाचं सोनं झाल्याशिवाय त्या लेकराचं राहणार नाही. आणि त्या क्षणी ज्ञानोबरायांना आनंद वाटेल की आजपर्यंत मी केलेली साधना कुठेतरी उपयोगाला आली. आणि म्हणून एवढी लोक आहेत ना, ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी काय पूजायला नाही ठेवली. ओ आंबडकर, काय काय लोक ज्ञानेश्वरी आणतेत, त्या ग्रंथीत बांधतेत आणि हा फक्त ज्ञानेश्वरी जयंती आली की काढायचं, पूजायचं ना. हा अहो त्याला बघा जरा, उघडा जरा. आता काय लोक म्हणतील आम्हाला वाचायलाच येत नाही, आपल्या सगळ्याला धरून बोलायचं बरं, वाचायला येत नाही तर त्याच्याकरता माझ्या ज्ञानोबरायांनी उपाय काढून ठेवला. ज्ञानेश्वरी वाचता नाही आली, नुसतं ज्ञानेश्वरीच्या ओवीवरून प्रत्येक अक्षर ना अक्षरावरून नुसतं बोट जरी फिरवलं तर वाचलेल्याचं पुण्य भेटतंय. ही ज्ञानेश्वरीची किमया आहे. लोक म्हणतात काय आहे ज्ञानेश्वरीमध्ये? ज्ञानेश्वरी अहो ऐका, गीतेसारखा, गीतेचं अमूल्य ज्ञान, गीतेचं अमूल्य तत्वज्ञान तुमच्या आमच्या सामान्य जीवापर्यंत. संस्कृत आपल्याला समजत नाही बाबा, संस्कृत कळत नाही आपल्याला, पण ते संस्कृत सहजरित्या तुम्हा आम्हाला उमजावं याच्याकरता 700 श्लोकावरती, गीतेच्या 700 श्लोकावरती टीका करत ज्ञानोबरांनी 9000 ओव्यांची ज्ञानेश्वरी निर्माण केली. का शके 1212 तरी टीका केली पै ज्ञानेश्वरी. मग केली ना टीका, मग वाचा ना जरा, वाचलं तर या जीवाचं सोनं आहे, अन्यथा नाही बाबा काहीच उपयोग नाही. जन्माला आलेल्या मनुष्याने एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी, कारण ज्ञानेश्वरी वाचण्याचं एवढं फळ आहे. तुम्ही म्हणसाल महाराज का ज्ञानेश्वरी वाचावी, असं काय आहे ज्ञानेश्वरीमध्ये? अहो एक ओवी वाचून बघा, कारण एक तरी ओवी अनुभवावी.
ज्ञानेश्वरीमध्ये एवढं अर्थ आहे, एवढं ज्ञान आहे, एकदा वाचून तरी बघा. एवढं प्रेम आहे ज्ञानेश्वरीमध्ये. आणि तुम्हाला सांगू, जर नसेल ज्ञानेश्वरी वाचली तर ही ज्ञानेश्वरी काय सांगते ते तरी ऐका. मग काय आहे ज्ञानेश्वरीमध्ये? ज्ञानेश्वरी म्हणजे काय? जीवनाचा सार म्हणजे ज्ञानेश्वरी. साधकाचा कमळरूपी गीतेला लागलेलं परागकण म्हणजे ज्ञानेश्वरी. कमळरूपी गीतेला लागलेलं परागकण म्हणजे ज्ञानेश्वरी. भगवंताच्या भक्तीचा भाव म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्यायचं काम जे करते ती ज्ञानेश्वरी आहे. भटकलेल्या जीवाला योग्य दिशा देण्याचं काम जे करते ती ज्ञानेश्वरी आहे. नवे नवे या जड जीवाच्या कल्याणाकरता माझ्या ज्ञानोबरांना आलेला प्रेमाचा पाहणा म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. म्हणून जन्माला आलेल्या मनुष्याने एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी.
नामा.